राजाने प्रधानाला काहीही विचारलं तर प्रधानजी म्हणायचे, जो होता है तो अच्छे के लिए होता है, जो होता है तो अच्छे के लिए होता है. हे प्रधानजीचं हेच वाक्य. की एकदा राजाचं बोट कापलं, करंगळी कापली गेली, तर ते कापल्यावर राजाने विचारलं, करंगळी कापली माझी. प्रधानजी म्हणला, जो होता है तो अच्छे के लिए. ठीक आहे म्हणला, करंगळी कापली तरी पण जो होता है तो अच्छे के लिए. तेव्हा ते म्हणला, तुम्ही कशाला बी काय काही झालं तरी अच्छे के लिए, अच्छे के लिए. मग ते प्रधानाला कामावरून काढून टाकलं. नाही म्हणले, तुम्ही नाही राहायचं. त्यांना दिलं मग हे करून <clears throat> घरी पाठवलं. आणि काही दिवसांनी मग राजा जंगलात फिरायला गेला. फिरत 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 असं तिथं जंगलात एक हे चाललं होतं, तिथं देवीला बळी द्यायचा होता. तर बळी द्यायचा, मग ते राजाला पकडलं. राजाला पकडल्यावर ते तिथं पाहिजे आता अंगावर काहीसुद्धा डाग नसला पाहिजे. तर राजाचं तर करंगळी कापलेली होती. मग ती करंगळी कापलेली बघितली आणि ते म्हणले, हे हे नाही बळी द्यायला चालत, ह्याची करंगळी कापलेली. तेव्हा ते परत राजवाड्यात आले जंगलातून आणि राजाने त्या प्रधानाला बोलवायला पाठवलं. मग प्रधानजी आले आणि म्हणले, क्या हुआ? तर मग राजाने सांगितलं, ते म्हणजे तिकडं सगळं सांगितलं. माझं हिंदी कसं आहे, मोडकं तोडकं आहे. तेव्हा राजाने सांगितलं की मला तिकडं धरून नेलं होतं, तिथं बळी द्यायचा होता, तर ते त्यांनी सांगितलं की हे चालत नाही, माझं बोट कापलेलं आहे म्हणून. मग तरी पण प्रधानजी म्हणतो, जो होता है तो अच्छे के लिए होता है. अरे जो होता है तो अच्छे के लिए, काय बी झालं तर अच्छे के लिए, अच्छे के लिए. म्हणला, तिथं मी तुमच्याबरोबर असतो तर मला बळी दिला असतं, मला काहीच नाही अंगावर डाग. <laughs> म्हणून म्हणून म्हणतो, जो होता है तो अच्छे के लिए होता है. तर कसं आहे, हे मला आठवलं म्हणून सांगितलं तुम्हाला. तर त्या प्रधानाने जे सांगितलं आहे का नाही, जो होता है तो अच्छे के लिए होता है, तसं मला इथं कसं लोक सगळे म्हणतात, म्हातारी व्हिडिओ करते, म्हातारी व्हिडिओ करते, कशाला करते कुणाला माहिती, आणि काय त्याच्यात भेटायचं कोणाला माहिती. ह्याला हाय माझं मोबाईल आहे, हे आहे म्हणून आपलं मी करते आणि जे सुचल ते आपलं असं करते. तर लोकांच्या मी नादी लागत नाही अजिबात कोणाच्या. कसं आहे, करीत व्हायचं, करीत राहायचं. जसं प्रधानजी म्हणत होता ना, जे होता है तो अच्छे के लिए होता है, तसंच मी पण म्हणते, जे जो होता है तो अच्छे के लिए होता है. बरोबर ना?